शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकतो आज हळदीला एक महिना झालेला आहे. हळदीचं पूर्ण उगवण शक्ती झालेली आहे. तर याच्यामध्ये आता हळदीला पहिलं खत कोणतं टाकावं की जेणेकरून आपल्या हळद पिकाला प्रथम अन्नद्रव्य जसं की नत्र, स्फुरद, पालाश, त्याचबरोबर दोन दुय्यम अन्नद्रव्य आपण कोणती टाकावी, त्याचबरोबर आपल्या खतासोबतच आपण आपल्या हुमणी अळीचं नियंत्रण कसं करू शकतो, त्याचनंतर आपल्या हळद पिकाला संपूर्ण पोषण कसं मिळलं जाईल, तर तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पुनश्च एकदा नमस्कार. मी अश्विन राठोड तुमचं स्वागत करतो किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकतो हळदीचा पूर्ण प्लॉट चांगल्या प्रकारे आपलं जर्मिनेशन झालेलं आहे. तर या हळद पिकाला आपल्याला आता खतामध्ये आपण कोणकोणते खताचं कॉम्बिनेशन कशा प्रकारे घेऊ शकतो तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हळद पिकाला तुम्हाला माहीतच असेल की एकशे वीस ऐंशी ऐंशी असं आपल्याला नत्र, स्फुरद, पॉलाश यांचा कॉम्बिनेशन देणं पूर्ण जीवन कालावधी कालावधीमध्ये देणं फार महत्त्वाचं आहे. तर आपल्याला एकशे वीस ऐंशी ऐंशी हे आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश द्यायचा आहे. एकरी हा आपला रेकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर आहे. तर याच्यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश आपण हेच अन्नद्रव्य देतो. पण त्याच नंतर आपल्याला हे पण लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे की याच्यासोबत आपल्याला झिंक सल्फेट, फेरस, त्याचबरोबर मॅग्नेशियम, बोरान, सल्फर, कॅल्शियम अशी आपली दुय्यम अन्नद्रव्य पण देखील आपल्याला द्यावे लागतात. तर शेतकरी मित्रांनो आपण भरपूर शेतकरी पाहतो एक दहा सव्वीसची बॅग आणली, एक युरिया टाकला की हळदीचा डोस पूर्ण झाला असे समजतात, पण असं नाही. तर आपल्याला याच्यामध्ये करायचं काय आहे की सर्वप्रथम आपल्याला मार्केटमध्ये असे खतं निवडायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या जर आपण जर संपूर्ण पोषण जर घेतो म्हणलं तर आपल्याला इथं संयुक्त खतं निवडायचं आहे. तर आपण मार्केटमध्ये पाहतो एक महाधन कंपनीचं क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस हा खत बाजारामध्ये उपलब्ध आहे. प्रति बॅग आपल्याला अठराशे रुपये प्रति आपल्याला मिळतो, थोडंसं महाग आहे. पण याच्यामध्ये सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला नत्र आठ टक्के, स्फुरद एकवीस टक्के आणि पालाश एकवीस टक्के मिळतात. त्याचनंतर याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य देखील आहेत, जसे की झिंक, मॅग्नेशियम, बोरान, सल्फर आणि फेरस असे मायक्रोन्युट्रंट देखील याच्यामध्ये आहे. तर याचा जर आपण वापर केला तर आपल्याला प्रति एकरी याची दोन बॅग निवडायची आहे. जर आपण प्रति एकर दोन बॅगनं जर याची निवड केली तर आपल्याला नत्र, स्फुरद आणि पालाश हे देखील आणि त्याचबरोबर झिंक आणि हे बोरान, मॅग्नेशियम, सल्फर हे पण देखील मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला हळदीला पहिल्या डोसमध्ये युरियाचा वापर करायचा आहे. तर आपल्याला युरिया प्रति एकरी एक बॅग त्याच्यासोबत टाकून द्यायची आहे. हे आपलं झालं दोन प्लस एक म्हणजे एक युरिया आणि दोन आठ एकवीस एकवीस. याच्यासोबत आपल्याला हुमणी अळीचं नियंत्रण करण्याकरिता शेतकरी मित्रांनो इथं तुम्ही फर्टेरा सारखा आपण जी आरचा यूज करू शकतो की ज्याच्यामध्ये आपलं सी टी पी आर हे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये असून याच्यामुळं आपल्या कंदाला खोड अळी खाऊ म्हणजे जे कंदमाशी आहे ती खाऊ नये, त्याचबरोबर कंदमाशीचा नियंत्रण, त्याचबरोबर हुमणी अळीचं नियंत्रण याच्यामार्फत आपल्याला मिळून जाईल. त्याच्यामध्ये इतर पण असे ज आपल्याला ग्रॅन्युअल मिळतात, जसं की महावीरा जी आर पण देखील आपण फिप्रोनिल बेस पण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जी आर पहिल्याच खतासोबत आपल्याला वापरणं अनिवार्य आहे. आपल्याला पहिल्याच खतासोबत एक जी आरची बॅग आपल्याला टाकायची आहे की जेणेकरून आपल्या कंदमाशी आणि हुमणी अळीचं नियंत्रण होईल. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं जर आपण आठ एकवीस एकवीस जर निवडला नाही तर आपल्याला इथं दहा सव्वीसवर जावं लागेल किंवा चौदा पस्तीस चौदावर जावं लागेल. तर आपल्याला ते एकरी दोन बॅग आणि त्याचबरोबर युरिया देखील आपल्याला टाकावं लागेल. युरिया आपल्याला पाहिजे तसं चौदा पस्तीस चौदा घेतलं तर आपल्याला एकरी तीस किलो घ्यायचं आहे आणि दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर एकरी एक बॅग घ्यायची आहे. सोबत दोन बॅग दहा सव्वीस आणि एक बॅग आपला युरिया किंवा दोन बॅग चौदा पस्तीस चौदा आणि तीस किलो आपल्याला युरिया घ्यायचा आहे. पण याच्यामध्ये आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य मिळत नाही, तर आपल्याला याच्यामध्ये मग करायचं काय आहे, ॲरिस कंपनी किंवा महाफीड कंपनी किंवा वनिता ॲग्रो. आता वनिता ॲग्रोचंच धरून घ्या, याचं आपल्याला महाराष्ट्र ग्रेड टू मायक्रोन्यूट्रनची किट भेटत असते. त्याच्यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate, त्यावर बोरॅक्स आणि इतर काही मायक्रोन्यूट्रंट आपल्याला मॅग्नीज हे आपल्याला मिळून जातात. तर आपण एक न्यूट्रिकिट प्रति एकराला एकवीस किलोची एक न्यूट्रिकिट आपल्याला टाकणे याच्यासोबत अनिवार्य आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे न्यूट्रिकिट आपल्याला चांगल्या दर्जाच्या भेटत नसतील तर तुम्ही शेतकरी मित्रांनो इथं आठ एकवीस एकवीस वापरा सोबत आणि युरिया टाका, तर तुम्हाला इथं न्यूट्रिकिट टाकायचं गरज नाही. आणि जर त्याच्यामध्ये जर आपण दहा सव्वीस सव्वीस चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा घेतलं तर आपल्याला याच्यामध्ये न्यूट्रिकिट टाकणं अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, हे टाकत असताना आपल्याला याच्यामध्ये जी आर टाकायचा आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.